पिंपरीत अठरा वर्षीय तरुणीची निर्घृण हत्या, आर्थिक वादातून शेजाऱ्याचा थरारक कट. पिंपरी चिंचवडमधून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. अठरा वर्षीय कोमल भरत जाधव या तरुणीचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला असून तिच्या शेजाऱ्यानेच ही थरारक हत्या केल्याचं प्राथमिक तपासातून समोर आलं आहे. ही घटना रविवारी अकरा मे रोजी पिंपरीच्या वाल्हेकरवाडी परिसरात घडली. कोमल जाधव आपल्या कुटुंबासोबत राहत होती. तिचा शेजारी उदयभान यादव, वय पंचेचाळीस वर्ष, मूळचा उत्तर प्रदेशचा, याच्याशी तिचे वैयक्तिक संबंध होते आणि काही आर्थिक व्यवहारही झाले होते. याच आर्थिक वादातून यादवने कोमलची हत्या करण्याचा कट रचला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी रात्री यादवने आपल्या सख्या भाच्याच्या मदतीने कोमलला घराबाहेर बोलावलं. त्यावेळी आरोपी डोक्यावर हेल्मेट घालून आला होता. घराच्या बाहेर येताच कोमलवर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात कोमलचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी तत्काळ तपासाची चक्र फिरवत मुख्य आरोपी उदयभान यादव आणि त्याचा भाचा या दोघांना अटक केली. कोमल आणि यादवमध्ये असलेले वैयक्तिक संबंध, आर्थिक व्यवहार आणि त्यातून निर्माण झालेला वाद याच पार्श्वभूमीवर आरोपींनी कट रचून ही हत्या केल्याचं पोलिसांना प्राथमिक अंदाज आहे. या घटनेमुळे वाल्हेकरवाडी परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. अधिक तपास पिंपरी चिंचवड पोलिसांकडून सुरू आहे.